नमस्कार, SG kitchen Marathi तडका ह्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, उन्हाळा सुरू झाला आहे आणि आता मुलं घरी आहेत, तर आपण स्पेशल सुट्टी आणि उन्हाळ्याचा हा पदार्थ बनवूया. इथे मी 5-6 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत आणि काकडी, गाजर, मिरची, कोथिंबीर हे आपल्या आवडीनुसार आणखीन ह्यामध्ये भाज्यांचा वापर तुम्ही ह्यामध्ये करू शकतात, जसे की पालक, शिमला मिरची हे वापरू शकतात. तर आपण हे रव्यापासून हा पदार्थ बनवत आहेत. तर रवा इथं घेतलेला आहे मी 2 कप. तर हा आपण चाळून घेऊया. तुम्ही ह्या कमी जास्त पण करू शकतात, असं काही मोजमाप ह्यामध्ये नाही. तर हा रवा मी चाळून घेतलेला आहे. आता एका कढईमध्ये हे घेतलेलं आहे. आता हे पहा, इथे मी ताक केलेला आहे. तर ताक ताजे दही असेल तरी चालते किंवा थोडे आंबट असेल तरी पण छानच होतो हा पदार्थ, खूप छान होतो आणखीन. तर हे मी ह्यामध्ये मिक्स करून घेते आणि हे असं आपल्याला मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे भिजून ठेवायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे आता हे आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. ह्यामध्ये आता आपण काही भाज्या टाकून घेऊया. हे भाज्या मी ते कट केलेल्या आहेत. तर गाजर आणि काकडी, कोथिंबीर ह्यामध्ये आपण टाकून घेऊया. अगोदर मिक्स करून ठेवूया बाजूला. एक 5 मिनिट एक हे मी मिक्स केलेला आहे रवा अगोदर. आता ह्यामध्ये आपण ह्या भाज्या टाकून घेऊया. हे पहा, भरपूर असा आपण गाजर घेतलेला आहे इथे.
ह्यामध्ये तुम्ही पालक पण वापरू शकतात, बऱ्याचशा आपण भाज्या बाकीच्या वापरू शकतात. आणि ह्यामध्ये मीठ आणि कोथिंबीर पण टाकून घेऊया आपण. भरपूर कोथिंबीर वापरायची आहे. तर हे मिक्स करून घेऊया. व्यवस्थित आपल्याला हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे. हे पहा, कलर किती सुंदर दिसतो आहे. मुलं असं कलर पाहूनच खायला मागतील आणि त्यांच्या लक्षात पण येणार नाहीत की ह्या म्हणजे भाज्या आहेत आणि त्यामुळे त्यांच्या पोटात पण भाज्या भरपूर जातात. आणि ह्यामध्ये ताक असल्यामुळे शरीराला आपल्या उन्हाळ्यामध्ये थंडावा मिळतो. असे एरवी आपले मुलं दही ताक घेत नाहीत, पित नाहीत, त्यामुळे आपण हा पदार्थ करूया. तर हे पहा, आता आपण हे झाकून ठेवूया बाजूला आणि फोडणीची तयारी करून घेऊया. आपल्याला कांदा थोडासा कडवून घ्यायचा आहे. तर इथे मी 1 चमचा कढईमध्ये तेल टाकून घेते. त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेऊया. मोहरी जिरे छान असे तडतडले की ह्यामध्ये मिरची टाकायची.
मिरचीला चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे, आपल्याला कडून घ्यायचं आहे. हे पहा, आता ह्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. ह्यामध्ये जर शिमला मिरची वापरलात तुम्ही तर शिमला मिरची पण अशी ह्यामध्ये कांद्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. टमॅटो घेतलेला आहे एक, ते टमॅटो पण आपण ह्यामध्ये परतून घेऊया. नाही परतला तरी चालेल. आता हे फोडणी आपण ह्यामध्ये टाकून घेऊया. थोडीशी थंड झाली की ह्यामध्ये आपण टाकून घ्यायचे आहे आणि हे सर्व साहित्य आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे मैत्रिणींनो आणि सकाळी, दुपारी, संध्याकाळी किंवा रात्री कोण्याही टाईमला आपण ही हेल्दी रेसिपी अशी आपण ही खाऊ शकतो, मुलांना पण देऊ शकतो ही. हे पहा, हे सर्व प्रकारे आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर ह्यामध्ये आता आपण सोडा टाकून घेऊया. सोडा मोठा चमचा असेल तर 1 चमचा आणि छोटा असेल तर 2 चमचे टाकून ह्यावर थोडे पाणी टाकून घेऊया आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करूया, जेणेकरून सोडा सगळीकडे लागेल असं मिक्स करायचं आहे. ते फेटून घ्यायचं आहे थोडक्यात. तर हे पहा, हे पीठ जास्त पातळ पण करायचे नाही आणि जास्त घट्ट पण करायचे नाही. आता आपण हे अर्धा पाऊण तासासाठी झाकून ठेवलेलं होतं. तर हे आणखीन एक वेळेस मिक्स करून घेऊया आणि हे आपण करायला घेऊया. आता तवा तापत ठेवलेला आहे. आता ह्यावर थोडेसे तेल टाकून घेऊया. हातानेच टाकायचं आहे तेलाचा जास्त, पहिले 2-3लाच थोडं जास्त वापर करावा लागतो आणि नंतर नाही वापर केला तेलाचा तरी चालते तव्यावर, किंवा नवीन नॉनस्टिक तवा असेल तर तेल टाकायची पण गरज पडत नाही मैत्रिणींनो, असेच निघतात हे. हे पहा, हे असे 1 चमचा टाकून ह्यावर छान असे पसरून घ्यायचं आहे आपल्याला. हे जास्त पातळ पण पसरायचं नाही आणि जास्त जाड पण पसरायचं नाही. मस्त जाळी पडते मैत्रिणींनो, खूप सुंदर होतात हे. ह्यावर झाकण ठेवायचे आणि नक्कीच ठेवायचे हे झाकण. झाकण ठेवणे स्किप करायचं नाही आपल्याला. हे पहा, मस्त असे आपण हे फुलून आलेलं आहे, फुगलेलं आहे, तुम्ही पाहू शकतात. आता ह्याला आपण उलटून घेऊया, दुसऱ्या बाजूने भाजून घेऊया. हळूवारपणे आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे. हे पहा, मस्त भाजलेलं आहे हे. खूप सुंदर टेस्ट लागते ह्याची. थोडंसं बाजूनं तेल सोडायचं आहे, कारण हे आपला पहिलाच आहे. हे खूप छान पदार्थ आहे मैत्रिणींनो, झटपट होणारा असा. तुम्ही नक्की ट्राय करा.
आणि आपण हे खोबऱ्याच्या चटणीसोबत असं पण खाऊ शकतो, पण खोबऱ्याच्या चटणीसोबत, वरणासोबत किंवा लोणच्यासोबत पण आपण हे सर्व करू शकतो. हे पहा, मी इथं खोबऱ्याच्या चटणीसोबत सर्व करते आहे. दह्याच्या चटणीसोबत पण आपण हे खाऊ शकतो किंवा दही चटणी पण खाऊ शकतो त्याच्यासोबत. हे पहा, मस्त अशी आपली ही रेसिपी झालेली आहे. अशाच प्रकारे मी दुसरं पण करून घेते. हे पहा, तो खूप कमी तेल वापरलेलं आहे मी इथं, अर्धा चमच्यापेक्षाही कमी तेल आहे हे. ह्यावर तुम्हाला एक करून दाखवते. तर हे पहा, आता इथं आपण पसरून घेऊया आणि हे वापरून घेऊया. ह्यावर झाकण ठेवून देऊया. हे पहा, किती मस्त फुलून आलेलं आहे, तुम्ही पाहू शकतात. हे बघा, खूप छान जाळी अशी पडलेली आहे, फुगून आलेला आहे ते वर. आता आपण हळूवारपणे ह्याला पलटून घेऊया. हे पहा, खूप कमी तेलामध्ये हे केलेलं आहे मी. आता तेल नाही टाकला तरी चालते, फक्त अर्धा चमचा तेलामध्ये हे आपण करू शकतो मैत्रिणींनो. हे पहा, किती मस्त फुलून आलेलं आहे, किती सुंदर दिसत आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमच्या मुलांना आवडले का नाही, घरी तुमच्या आवडले का नाही ते नक्की मला कमेंट करून सांगा. हे पहा, किती मस्त झालेलं आहे. मी आता तुम्हाला हे तोडून पण दाखवते. हे बघा, जवळून पहा तुम्ही, किती मस्त जाळी पडलेली आहे ह्याला आणि खूप टेस्टी लागते हे. हे पहा, तुम्हाला मी हे तोडून दाखवते, किती मस्त जाळी पडलेली आहे आणि कसे खुसखुशीत असे झालेले आहेत हे. आणि कलर पण किती सुंदर दिसतो आहे, पाहताच आपल्याला खावं वाटेल असा हा पदार्थ झालेला आहे मैत्रिणींनो. तर नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बाजूला बेल आयकॉन आहे ते पण प्रेस करा. म्हणजे काय होईल तर अशाच नवनवीन रेसिपी मी अपलोड केल्या की त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर येईल. तर मैत्रिणींनो, हा पहा किती छान पदार्थ झालेला आहे. तुम्ही टिफिनसाठी पण हे देऊ शकतात. नेहमी नेहमी पोहे उपमा हे खाऊन आपण कंटाळा असाल तर हा पदार्थ तुम्ही नक्की करून पहा. नवीन असा हा आपला पदार्थ आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि हे पहा किती मस्त असा दिसत आहे.
चटणीसोबत पण आपण हे खाऊ शकतो. किती सुंदर दिसतो आहे, पाहताच आपल्याला असा खावासा वाटणारा पदार्थ आहे. मुलांना तर खूप आवडतो हा. तर तुम्ही नक्की ट्राय करा. Thank you.